अतिक्रमणामुळे बेघर झालेल्या ग्रामस्थांना जन्मदिनाच्या अनावश्यक खर्चात फाटा देत ताई प्रतिष्ठानच्या वतीने छोटीशी भेट म्हणून किराणा सामान देण्यात आले. टाकळीभान येथील गट नंबर 249 या वक्फ बोर्डाच्या जमिनीवर अतिक्रमण करून वास्तव्यात असलेले लोकांचे अतिक्रमण न्यायालयीन आदेशाने काढण्यात आले. परिणामी या जागेवर हजर राहणारे काही ग्रामस्थ बेघर झाले. दररोजचा व्यवसाय करून प्रपंचाचा गाडा हाकणाऱ्यापुढे मोठी समस्या निर्माण झाली आहे. त्यांना एक छोटासा आधार म्हणून भाऊसाहेब पवार यांच्या जन्मदिनाचा अनावश्यक खर्च टाळून दिलीप सुपेकर, आरिफ कुरेशी, सर्जेराव साळुंके यांनी प्रत्येकी 1000 रुपयाचा किराणा ताई प्रतिष्ठानच्या वतीने देण्यात आला. यावेळी उपसरपंच काना खंडागळे, भाऊसाहेब पवार, अक्षय कोकणे, सुजित गोंडे, तुषार पेरकर आदी उपस्थित होते. प्रवरा न्यूजसाठी संपादक विजय बोडखेसह प्रतिनिधी पत्रकार दिलीप लोखंडे, टाकळीभान. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.